दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
सौ पुष्पावती साहेबराव इंगळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित प्रवचनात हरिभक्तपरायण विश्वनाथ महाराज वाडेकर यांनी काळाचा महिमा विशद करताना सांगितले की आईने डोळ्यांचा चष्मा मागितला होता, परंतु परिस्थितीमुळे चारशे रुपयांचा चष्मा त्या काळी विकत घेऊ शकलो नाही. आता ह्या वयात चष्मा लावून तू काय बघणार, अशा प्रकारे आईची समजूत घातली. परंतु या घटनेनंतर चारच दिवसांनी आईने या जगाचा निरोप घेतला. असा हा काळाचा महिमा. आज चार लाखाचा जरी चष्मा विकत घेतला तरी तो वापरायला आईचे डोळे विश्वात नाहीत. म्हणून आईवडील जिवंत आहेत तोपर्यंतच त्यांची सेवा करून घ्या, नंतर पश्चाताप करून हाती पुण्य पदरात पडणार नाही. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाभरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी यांची उपस्थिती होती. मुन्ना इंगळे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमात सौ पुष्पावती इंगळे यांची वहीतुला करण्यात आली. सातशे पन्नास पटसंख्या असलेल्या चिखल ओहोळ माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.